पानाचा सुगंध, साखरेचा गोडवा आणि आज आपण बाप्पांसाठी बनवूया हेल्दी आणि टेस्टी असे Pan Modak. तर चला बघूया आजचा व्हिडिओ. आज मी तुम्हाला सांगणार आहे की बाप्पांसाठी आपण Pan Modak जे खूप हेल्दी आहेत ते घरच्या घरी कसे बनवायचे. बजी बबल्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी अजून नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे जी तुम्हाला नो कुक, काहीही गॅस न लावता तुम्ही मोदक कसे बनवू शकता आणि ते पण हेल्दी टेस्टी मोदक तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पूजेमध्ये आपण नेहमीच खाण्याची पानं वापरतो. विड्याची पानं ही कंपल्सरी असतात आणि जे काही एक्स्ट्रा पानं आलेले असतात ते आपण फेकून देतो. तर जे एक्स्ट्रा पानं आलेले असतात किंवा पूजा होऊन उरलेले जे पानं असतात त्या त्यापासून तुम्ही खूपच हेल्दी असे Pan Modak बनवू शकता. इथे मी पान घेतलेले आहे, त्याचा देठ काढून मस्तपैकी त्याला बारीक चिरून घ्यायचा आणि त्याबरोबर आपण टाकणार आहोत यामध्ये मिल्कमेड. तुम्ही दुसराही खवा वगैरे ह्या गोष्टी टाकू शकतात आणि थोडीशी साखर. हे आपण मिक्सरमधनं फिरून घ्यायचं, मस्त असं पातळसर थोडंसं सारण किंवा हे मिक्सचर तयार होतं. यामध्ये आता आपण टाकणार आहे बारीक केलेला खोबऱ्याचा चुरा आणि हे मिक्स करून घेतल्यानंतर मस्तपैकी एक असा लगदा तयार होतो. या लगद्यात तुम्ही खवा वगैरे अशा गोष्टी सगळ्या टाकू शकतात, जेणेकरून एक असा मोदकांचा डो बनतो. इथे आपण कुठेच गॅसचा वापर केलेला नाही आहे, एकदम फटाफट बनतात आणि हे हेल्दी पण आहे. पानांचे जे आपण विड्याचे पानं खातो त्याच्याने मुखदुर्गंधी जी आहे ती कमी होते, त्याचबरोबर आपलं पचन सुधारतं, अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लेमेटरी या सगळ्या प्रॉपर्टीज या पानामध्ये असतात. तर आपण त्या वाया का घालवायच्या? ज्यावेळेस आपली पूजा होते त्यामध्ये जे पण पानं उरतात ते तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. याचं सरबत पण खूप छान होतं. तुम्ही नुसतं विड्याची पानं कात लावून चुना लावून आपण खातो तशीही खाल्ली जातात, ते पण खूप हेल्दी असतात. हे बघा, आता इथे मोदकांचं सारण घेतलं आहे. थोडासा क्रिएटिव्ह लुक देण्यासाठी इथे मी गुलाबाच्या पाकळ्या यूज करते आहे. पाकळ्यांच्या ऐवजी तुम्ही यामध्ये गुलकंद पण टाकू शकतात. गुलकंद मधल्या पोर्शनमध्ये भरून किंवा एका हाफ पोर्शनला गुलकंदावाला सारण भरायचा आणि एका हाफ पोर्शनला हा पानावाला सारण भरायचा. तर तुमच्याकडे दोन प्रकारचे, दोन साईडला वेगवेगळ्या कलरचा असा मोदक बनतो. पण इथे एकदम मी सिंपल असा मोदक बनवलेला आहे आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याला डेकोरेट केलेला आहे. तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी जी आहे ती इथे वापरू शकता. इथे साखरेऐवजी तुम्ही गूळ घालू शकता, खजूर घालू शकता, ड्रायफ्रूट्स. नंतर पानामुळे याच्यामध्ये एक वेगळाच स्वाद येतो आणि ते पचनासाठी पण खूप लाभदायक असतात. एकदम नो कुकिंगवाला आणि एकदम हेल्दी असे. आजकाल सगळेच जण हेल्दी झालेले आहेत. मोदक हा जास्त गोड किंवा खूप जास्त गोड डायबिटिकवाले लोक असतात त्यांना तुम्ही हे Pan Modak जरूर द्या. एकदम कमी वेळेत हार्डली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुमचे खूप सारे मोदक बनवून होतात आणि वेगळं काहीतरी केल्याचा जो फील आहे तो पण तुम्हाला मिळतो. या मोदकांवर एक छोटासा गुलाबाच्या पाकळीचा तुकडा मी लावलेला आहे, जेणेकरून सजावट जी आहे ती वेगळी होते आणि छान असा हिरवा आणि गुलाबी रंग तुम्हाला दिसत आहे. यामध्ये तुम्ही वेलची पावडर टाकू शकता, ज्याच्याने पण स्वाद जो आहे तो वाढतो. पण मी इथे एकदम प्लेन पानाचा स्वाद जो आहे तोच आणायचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे मी एकदम साधे सोपे फटाफट बनणारे मोदक जे आहेत ते इथे बनवले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली जरूर ट्राय करा. आता दिवाळी सुरू होईल आणि दिवाळीसाठी लागणारे सगळे आपण साफसफाई करतो, तर किचनची साफसफाई कशी करायची, डिक्लटर कसं करायचं, कोणत्या गोष्टी ठेवायच्या, कोणत्या गोष्टींचा रियूज करायचा, या सगळ्या गोष्टी साठीचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तर तुम्ही जरूर चेकआउट करा. दिवाळीसाठी आपण महाग महाग तोरणं घेतो, हँगिंग्स घेतो आणि ते बाजूला पडून राहतात. त्याऐवजी तुम्ही घरीच असलेल्या वस्तूंपासून घरच्या घरी कसं काय दिवाळीचे तोरणं, हँगिंग्स किंवा डेकोरेशनचे आयटम बनवू शकतात याचे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, तर तुम्ही जरूर बघा. अगदी झिरो कॉस्टमध्ये तुम्ही ज्या बाजारात मिळतात तशाच हँगिंग्स बनवू शकतात, जरूर तो व्हिडिओ बघा. आता मी बनवलेले मोदक सर्व करायचा किंवा जे आहे ते शो करायचा हे मी डेकोरेट करत आहे. कोणतीही गोष्ट छानपैकी डेकोरेट करून ठेवली की तिला खाण्याचा एक वेगळाच मजा असतो. हे बघा, हे पाण्या पानांचे पानांमध्ये मी मस्तपैकी हे सगळे मोदक ठेवलेले आहेत. आणि डेकोरेशन करता मी बरेचदा नॅचरल गोष्टींचा यूज करायचा प्रयत्न करते. तर अशा प्रकारे आपले मोदक सगळे ठेवलेले आहे. ह्या बांबू स्टिक्स आहेत, यामध्ये जस्ट मी हे फ्लावर टाकेल आणि छानपैकी आपलं एक छोटंसं फ्लावर फुलदाणी जी आहे ती बनून जाते. तर त्याचा पण व्हिडिओ मी इथे तुमच्याबरोबर शेअर केला आहे. फेस्टिवलमध्ये असे छोटे छोटे डी आय वाय किंवा असं आपण डेकोरेट करून ठेवतो ते खूप छान दिसतं. या सेम आपली क्रिएटिव्हिटी जी आहे याच्याने आपल्याला आनंद मिळतो आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आनंदात भर घालतात. अशा प्रकारे मस्तपैकी माझं सजवून झालेलं आहे. खूपच सुंदर असा Pan Modak बन बनलेला होता आणि हे सेम मी माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये मोदक कॉम्पिटिशनमध्ये प्रेझेंट केलेलं होतं, त्यामुळे खूपच सुंदर असं सगळ्यांनी याची खूप तारीफ केली आणि छानपैकी असं गिफ्ट जे आहे ते आम्हाला मिळालं. तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला कसे वाटले जरूर तुमचे कमेंट्स कळवा. आणि माझ्या चॅनलवर खूप सारे तुमचे उपयोगी असे व्हिडिओ पण आहेत जे तुमच्या किचन ऑर्गनायझेशन, किचन क्लिनिंग, नंतर रेग्युलर जे आपण यूज करतो ह्या सगळ्या गोष्टींचे व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत. दिवाळीसाठीचे पण भो खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहेत, तर जरूर चेकआउट करा. तुम्हाला चॅनल आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, आपल्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you so much for watching आणि चॅनलला सबस्क्राईब करा.